1986 साली सुरू झालेला पहिला वृद्धाश्रम, जो सौ मोहिनी जोशी ज्या परिचारिका आहेत त्यांनी डोंबिवलीत सुरू केला होता. परिचारिका म्हणून काम करत असताना वृद्धसेवेची गरज भासली आणि गावी वैद्यकीय सेवेच्या अभावी वडिलांचा मृत्यू झाला. म्हणूनच वयोवृद्ध लोकांसाठी संध्या छाया सेवाश्रम याची स्थापना करण्यात आली. गेले 39 वर्ष असंख्य अडचणींना सामोरे जाऊन अनेक आनंदाच्या क्षणांची अनुभूती घेऊन मोहिनीताई जोशी या क्षणांची अनुभूती घेऊन मोहिनीताई जोशी त्यांच्या टीमबरोबर वृद्धसेवेचे कार्य करत आहेत. डोंबिवलीतील सर्वात पहिले वृद्धाश्रम, सेवेची गरज असलेली आजी आजोबांची राहण्याची खाण्याची उत्तम सोय, तसेच त्यांची संपूर्ण मेडिकल ट्रीटमेंट व काळजी घेतली जाते. अशा या वृद्धाश्रमात सर्व गुन्ह्यागोविंदाने नांदताना दिसत आहेत. डोंबिवली फास्टने एका विशेष रिपोर्ट अंतर्गत येथील परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शंकर जाधव यांनी. Report, Dombivli Fast.
नमस्कार, मी डोंबिवली फास्टमध्ये शंकर जाधव आपल्याशी आज एक नवीन विषयावर आपल्याशी आज संवाद साधणार आहे. तुम्हाला माहीत असेल की फार वर्षापूर्वी की वृद्धाश्रम ही संकल्पना जेव्हा समोर आली, त्या संकल्पनेमध्ये वृद्धांचं सेवा कशी होणार, आपल्या आईवडिलांना कसं सांभाळणार, अशी एक तो विषय होता. परंतु आता त्या विषयामध्ये एक सकारात्मक असा आलेला आहे की वृद्धाश्रममध्ये पालकांना असं वाटतं की आपले आता आईवडील हे चांगल्या पद्धतीने सेवा घेऊ शकतात. आपण आता इथे आलेलो डोंबिवलीतल्या सर्वात पहिल्या वृद्धाश्रममध्ये. या वृद्धाश्रममध्ये हे वृद्धाश्रम जे चालू केलेलं आहे ते कोणी सामान्य व्यक्तीने नाही आहे, तर ज्या नर्स आहेत त्यांनीही आपल्या वैद्यकीय क्षेत्रातून हा अनुभव घेतलेला आहे. त्यांनाही कुठेतरी असं वाटलं की या वृद्धांची आपण सेवा केली पाहिजे. आपण आज डोंबिवलीतल्या कोपरच्या किडलँड स्कूलच्या बाजूला तुम्ही इथे पाहत असाल की संध्या छाया हे सेवा आश्रम जे आहे हे इथे आपण आलेलो आहोत. ह्या आश्रमामध्ये ज्या मॅडम आहेत मोहिनी जोशी म्हणून, ह्या नर्स आहेत आणि ह्यांनी हे वृद्धाश्रम चालू केलेलं आहे. नेमकं वृद्धाश्रम का चालू केलं, कशासाठी, याचा समाजाला याचा वृद्धांना कसा काय याचा वैद्यकीय क्षेत्राचा फायदा होत आहे आणि कोविडमध्ये ही जी सेवा आहे ती कशी चालू राहिली, हे आपण त्यावेळेला आपण बोलूया. आपण आता मोहिनी जोशींशी आपण बोलूया. जोशी मॅडम, तुम्ही हे वृद्धाश्रम जेव्हा चालू केलं, ते वृद्धाश्रम चालू करण्यामागचं नेमकं पहिलं कारण काय होतं आणि यामागचा उद्देश आणि त्यानंतर ते ही सातत्याला कशी ठेवली तुम्ही?
त्यावेळेस ना 86मध्ये अशी कंडिशन होती की बॉम्बेला मी काम करत होते. तिकडून आल्यानंतर कोणीतरी अचानक घरी यायचं आणि मला सांगायचं की आमच्या आजींना येऊन बघा, नळी टाकली आहे, दोन दोन महिने झाले. अशा वेळेला मी घरी जाऊन बघत होते पेशंट, तर पाहिल्यानंतर मला असं बघण्यात आलं की त्या कॅथेटरमध्ये मॅगेट पडले होते आणि इन्फेक्शन झालं होतं आणि त्या आणि खाली बादल्याच्या खाली घमेल ठेवलं होतं. हे सगळं बघितल्यानंतर मला असं नक्कीच असं वाटलं, आपली जर आई असती तर आपल्याला किती वाईट वाटलं असतं. अशा दृष्टीने मी असा विचार केला की इथे खूप गरज आहे. असे अनेक केसेस होते, मला सलाईन लावायचं आहे, कोणाला टायफॉइड झाला, डोंबिवली फिवरमध्ये तर घरोघरी 4-4 मजले जाऊन मी प्रत्येक पेशंटला सलाईन लावलं. किंवा एका डॉक्टर वंजारी म्हणून होते, त्यांच्या सल्ल्याने ब्लड पण घरी दिलेलं आहे. अशा पेशंटला भरपूर सेवा केली डोंबिवली फिवरला. त्यावेळेला हे कोणा आता तर पिढीत माहीत नाही, बरेच वर्ष झाली या गोष्टीला, पण असं मला वाटलं त्यावेळेला की आपण असं काहीतरी चांगली सेवा करावी. प्रत्यक्षात मी एक असं म्हणते की पहिल्या प्रथम मी नाव विसरले, माझा देवावर पूर्ण विश्वास आहे. माझी जी कुलस्वामिनी आहे योगेश्वरी देवी माता, तिच्या आधाराने मी पुढे गेलेले आहे. बाकी कोणाचीच मला प्रेरणा तशी काही मिळालेली नव्हती. त्याचप्रमाणे स्वामी समर्थ हे सगळ्यात माझी इष्टदेवताच आहे. यांच्या आशीर्वादाने मला असं वाटलं मी नक्कीच पुढे जाईल. अनेक संकट आली याच्यामध्ये, भरपूर संकट आली, जागेचा अभाव आला. त्यावेळेला भाड्याची जागा होती आमची आणि त्या रेंटच्या जागेत आम्हाला काही गोष्टीचा त्रास झाला, तर ती जागा सोडून पहिला प्रथम मी एक तो फ्लॅट घेतला, 1 नंबरचा. सेकंड टाइम असं झालं, पुढे 6-7 बेडवर भागत नव्हतं, लोक यायला लागले. नंतर सेकंड फ्लॅट घेतला मी, नंतर हा 3 घेतला. तिन्ही लोन काढून घेतले आणि अजूनपर्यंत मी लोन फेडत होते आणि अद्याप आता मी फ्री झालेली आहे लोनमधून आणि छानपैकी माझे पेशंट सुरेखपैकी मी ते करते. आणि तशीच माझ्या वडील माझे स्वातंत्र्य सैनिक होते आणि त्यांचा असा मृत्यू झाला माझ्या कोकणातल्या घरी. पण ज्या वेळेला माझे वडील गेले त्यावेळेला त्यांना कोणत्याही प्रकारची वैद्यकीय सेवा मिळाली नाही, पण ते स्वतः डॉक्टर असतात तशी गावात सेवा केली लोकांची त्यांनी. आणि त्यांची बहिणी डॉक्टर होती, म्हणजे माझी आत्या, पण त्यांच्याकडे सगळ्या सुविधा होत्या डॉक्टरसारख्या. ते लोकांची गरिबांची सेवा करत होते रात्री अहोरात्री. पण त्यांना ब्लॅडर बस झाला, युरिन झाली त्यांची, म्हणजे युरिन ब्लॉक होऊन ब्लॅडर बस होऊन त्यांचा मृत्यू झाला. ते झालं. त्यानंतर मी हे चालूच केलेलं आहे, पण त्यांना नशिबाने बघता येत नाही, कारण त्यांचा मृत्यू 82 साली झाला आणि हे मी 86ला सुरू केलं हे आणि अद्यापपर्यंत चाललेलं आहे. आता इथे ज्या सुविधा आहेत त्याच्याबद्दल मी माहिती देते. ज्या पेशंटला आपण घरी ठेवू शकत नाही आणि सुना आणि मुलं दोन्ही नोकरी करतात आणि अशा लोकांना आपल्याला त्यांचे आई वडील हवे असतात, पण आई वडील हवे असतात त्यांना, पण त्यांना जॉबच्या कारणामुळे त्यांना घरी सांभाळू शकत नाही, अशी खूप अत्यंत त्यांची गैरसोय होते, अशा लोकांना मी इथे ठेवते.
अच्छा, आपण बघितलं असेल की मध्यंतरी 2020ला कोरोनासारखं महासंकट आपल्या पूर्ण जगावर आलं. त्याच्यानंतर जी ही सेवा असते, पूर्ण जग एका ठिकाणी थांबलेलं. मग ही सेवा, वैद्यकीय सेवा किंवा यांच्या वृद्ध आहे त्यांच्या मुलांशी कॉन्टॅक्ट करून घेणं, ही वैद्यकीय सेवा कंटिन्यू ठेवलं, हे सगळं कसं काय तुम्ही सांभाळून घेतलं?
2005 सालीचं बोलताय का?
नाही, कोविडमध्ये.
आता हा कोविडमध्ये आमच्याकडे जेवढे पेशंट होते त्यांना आम्ही इथे चांगल्या प्रकारे सगळ्या सुविधा देत होतो. मेडिसिन आमच्या इथे सेंटरपर्यंत येऊन पोहोचत होतं. पण कोणालाही आम्ही आतमध्ये एंट्री करू दिली नाही. ज्या ज्या डॉक्टरांचे पेशंट आमच्याकडे होते त्या डॉक्टरांना, पेशंटला आम्ही व्हिडिओ कॉलवरून सगळी माहिती देत असो आणि त्याप्रमाणे त्यांची पुढे ट्रीटमेंट चालू असे. त्यामुळे कसं कोणाची एंट्री नाही, त्यामुळे.